रामकृष्ण हरी. प्रथमतः इथे जमलेल्या सर्व दूध उत्पादक शेतकरी, माझे पत्रकार बंधू आणि आमच्या शिवधर्म फाउंडेशनच्या मागणीला मान्यता देऊन आज आपल्या इथे जे पाहुणे म्हणून आलेले आहेत ते आपल्या सर्वांचे अजितजी नवले सर आणि प्रकाशजी कुतळे साहेब, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आदिशक्ती तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक, आद्य क्रांतिगुरु, आज या ठिकाणी जी आपली दूध परिषद आयोजित केलेली आहे, आज आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. म्हणजे आपल्या देशाची ओळख ही कृषीप्रधान देश म्हणून आहे. आणि असा असताना आज आपल्या देशातल्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आहे, ही सगळ्यात दुःखद गोष्ट आहे. आज खऱ्या अर्थाने बघितलं तर जगात सगळ्यात जास्त दूध संकलन हे भारतात होतं, म्हणजे आपल्या हिंदुस्थानमध्ये होतं. आणि असं असताना सगळ्यात जास्त दूध संकलन भारतातल्या महाराष्ट्रात होतं आणि महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यात सगळ्यात जास्त दूध संकलन होतं. असं असताना आज आपल्या दुधाला अगदी 25-26 रुपयापर्यंत दूध येऊन दर येऊन टेकले होते. खऱ्या अर्थाने बघितलं डॉक्टर साहेब तर या दूध व्यवसायामध्ये नवयुवक हा मोठ्या प्रमाणात उतरलेला आहे. महाराष्ट्राची आज जे आपण म्हणतो ना, जी अवस्था एकीकडून आसमानी आणि एकीकडून सुलतानी, हे दोन्ही संकट शेतकऱ्यावर संकट झालेले आहेत. आपण प्रामुख्याने बघितलं तर ज्या कोरोनाच्या काळामध्ये अगदी अख्खं जग ठप्प झालं होतं, त्यावेळेस कुठल्याही इंडस्ट्रीयलचा जेवढं नुकसान झालं नव्हतं तेवढं नुकसान माझा दूध उत्पादक शेतकऱ्यांचं झालं, माझ्या शेतकऱ्यांचं झालं.
याच्यातून डॉक्टर साहेब आज सावरता सावरता आपल्या दूध उत्पादक शेतकऱ्याची अगदी कंबर मोडून गेलेली आहे. अजूनही तो ह्याच्यातून सावरलेला नाही. मग आज जो म्हणजे आज तुम्हाला तर माहित आहे, तुम्ही शेतकऱ्यांसाठी लढा देत आहे. आज ऊसाची हालत काय आहे, आज पिकाचा हमीभावाची हालत काय आहे. त्यामुळे माझ्या शेतकऱ्याला त्याचा हमीभाव मिळवण्यासाठी प्रतिदिन सरकारशी संघर्ष करावा लागत असेल, प्रतिदिन व्यापाऱ्यांशी संघर्ष करावा लागत आहे. आणि असं असताना आज माझ्यासारखे असेल किंवा जो इंदापुरातनं एक वर्षापासून आपण सर्वजण मिळून जो दुधाविषयी लढा देत आहोत, या 9 युवकांना सरकारला जाग आणण्यासाठी लढा द्यावा लागतोय, हीच खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. आज डॉक्टर साहेब एक गोष्ट लक्षात घ्यायची गरज आहे की शेतकऱ्याच्या दुधाला 26-27 रुपये भाव आहे आणि त्या दुधापासून मलाई काढून जे बाय प्रॉडक्ट मध्ये जे ताक बनवलं जातं त्या ताकाला 50 रुपये लिटर भाव आहे आणि जी पाण्याची बाटली आहे त्या पाण्याच्या बॉटलला 25 रुपये भाव आहे, पण माझ्या शेतकऱ्याच्या दुधाला 20 रुपये 25 रुपये भाव आहे. ही सगळ्यात लाजिरवाणी गोष्ट आहे आणि याच गोष्टीच्या विरोधात आपण सर्व संघर्ष करत आहोत. डॉक्टर साहेब संघर्ष करत असताना 10 ते 12 दिवसापूर्वी आपण दूध परिषद घेणार आहोत हे आपण जाहीर केलं होतं. तेव्हापासून मी शेतकऱ्यांच्या प्रत्येक ठिकाणी जाऊन मिटिंग घेऊन जनजागृती करत आहे. काकांना देखील माहित आहे, मी जाऊन आलेलो आहे परदेवला. आज इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती मी तिथं जाऊन त्यांच्या तिथं जाऊन बघितलेली आहे. आज जेवढ्या प्रमाणात शेतकरी इथं जमा झालेले आहेत मी त्या सर्वांचा आभार मानतो, कारण शेतकऱ्याच्या मागे किती कामं असतात हे मला माहित आहे आणि त्यांना सगळ्याला माहित आहे की त्यांनी किती वेळेत वेळ काढून इथपर्यंत आले. आज सकाळ गुरांच्या 5 वाजल्यापासून धारा पाणी करून दूध घालून माघारी येईपर्यंत आणि जेवण करून बसोस्तोवर जनावरांच्या संध्याकाळच्या चारा पाण्याची व्यवस्था करण्यासाठी त्याला शेतात जावं लागतं किंवा शेतातल्या अनेक कामांसाठी त्याला परत शेतात जावं लागतं. एवढ्या सगळ्या धावपळीतनं डॉक्टर साहेब त्यांना लढायला वेळ भेटत नाही. आम्ही तुमचं खरंच आभारी आहोत की तुम्ही आमच्या सर्वांसाठी पुढे येऊन लढा देता, तुम्ही रस्त्यावर उतरता. आज दीपक अण्णासारख्या युवकाला तुम्ही मार्गदर्शन करता की कसं पुढे गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कसा लढा दिला पाहिजे. या गोष्टीचा आम्ही खरंच तुमचे आभारी आहोत.
आज डॉक्टर साहेब एवढ्या कष्टातनं माझा शेतकरी दूध घेऊन ज्यावेळेस डेअरीवर जातो ना, त्यावेळेस त्याची फॅट आणि SNF याच्यामध्ये देखील त्याला फसवलं जातं आणि त्याच्यात त्याला असा ते म्हणतात ना हातचलाकी करून त्याला फसवून त्याचे फॅट SNF कमी केलं जातं, त्याचा काटा मारला जातो. तर माझी सरकारकडे अजून एक मागणी आहे की प्रत्येक शेतकऱ्याची, प्रत्येक दूध संघवाल्यांची चेअरमनची फॅट SNFची मशीन आणि काटा चेक केला पाहिजे. डॉक्टर साहेब, शेतकऱ्यावर होणारा हा अन्याय तिथल्या तिथं थांबला गेला पाहिजे. आणि आज आपण सगळ्यांनी जर बघितलं, आज आपला शेतकरी सगळ्यात जास्त मागं का आहे? आज आपला देश कृषीप्रधान असून देखील आपल्या शेतकऱ्यावर अन्याय का होतो? त्याचं प्रमुख कारण असं आहे की आपल्या शेतकऱ्यांमध्ये युती नाहीये. आज आपल्या शेतकऱ्यांमध्ये जर युती असती तर आज आपल्याला इथं चित्र वेगळं दिसलं. आज तुम्ही खऱ्या अर्थाने जर बघितलं तर डॉक्टरांमध्ये युती आहे, वकिलांमध्ये युती आहे, शिक्षकांमध्ये युती आहे, सफाई कामगारांमध्ये युती आहे, ड्रायव्हर संघटनांमध्ये युती आहे. एकावर अन्याय झाला तर शेकडो हजारो रस्त्यावर उतरतात आणि त्याला लढा देतात आणि सरकारला त्यांची ती गोष्ट मान्य करावी लागते, कारण त्यांची युती आहे, त्यांची संघटित पॉवर आहे. आणि या पॉवर आपल्याला शेतकऱ्यांना दाखवावी लागणार आहे, फक्त दुधासाठी नाही, आपल्या पिकाच्या हमीभावासाठी. आज खऱ्या अर्थाने बघितलं तर इंदापूर तालुक्याची जी दुरावस्था आहे डॉक्टर साहेब, आज इंदापूर तालुक्याला सगळ्यात मोठं भाग्य उजनी धरण लाभलेलं आहे. आज इंदापूर तालुक्यात 2 आमदार आणि तिसरा आमदार घोड्यावर आहे, असं आहे. असं असताना आज इंदापूरची परिस्थिती काय आहे? काल ज्या वेळेस आम्ही मिटिंगला होतो त्यावेळेस एक नवयुवक माझ्यापाशी आला आणि त्यांनी सांगितलं, माझा अण्णा ही बिल आलेलं आहे, 10 दिवसाचं बिल निघलंय, त्यात मला फक्त सगळं जाऊन 2000 रुपये राहिलेत. वाईट वाटलं ह्या गोष्टीचं की ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेला मुलगा 4 पैसे भेटतील म्हणून दूध व्यवसायात उतरला आणि आज त्याची 10 दिवसाची कमाई फक्त 2000 रुपये आहे. याची ती 2000 त्याची मेहनतीचं फळ म्हणायचं का ती 2000 त्याच्या शेतातल्या वले चाऱ्याचं फळ म्हणायचं का काय म्हणायचं?
म्हणून माझी सरकारकडे मागणी आहे की माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना हमी भाव द्या. माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना 5 रुपयाच्या अनुदानाचं गाजर नको आहे. डॉक्टर साहेब आणि कुतवळ साहेब, तुम्हाला देखील माहित आहे की आज दूध उत्पादक शेतकऱ्यांना जे गेल्या 2 महिन्याचं, मागील 2 महिन्याचं दूध अनुदान आहे ते फक्त 30 ते 35% शेतकऱ्यांना मिळालं असेल. ते बी किती कष्टाने मिळाले याची जाणीव मला आणि आपल्या सर्वांना आहे. आज मी थोडासा वेळ करतो आणि आमचे जे चेअरमन आले नवनाथ जाधव, मी खास करून माझं भाषण मध्ये थोडं थांबवून त्यांचा सत्कार करणार आहे. त्याचं कारण असं आहे की या नवनाथ जाधव साहेबांनी एका डेअरीचे चेअरमन आहे आणि यांच्या अंडर कमीत कमी 150 ते 175 शेतकरी आहेत आणि या 150 ते 175 शेतकऱ्यांचा त्यांनी 100% लोकांना दूध अनुदान मिळवून दिलेलं आहे. एकही दूध अनुदान वंचित शेतकरी नाही. म्हणून मी 2 मिनिटं वेळ काढून त्यांचा सत्कार करतोय. माझे जवळचे मित्र मामा पारेकर त्यांचा सत्कार करते.
100% अनुदान मिळवून दिलेलं आहे आणि त्याबद्दल शिवधर्म फाउंडेशनच्या वतीनं त्यांचा पुष्पहार देऊन सन्मान होतोय. सन्मानाचा स्वीकार करावा ही विनंती.
आज माझी इंदापूर तालुक्यातल्या प्रत्येक चेअरमनला विनंती आहे की आपण ही नवनाथ जाधवांसारखं काम करा आणि आपल्या सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मिळवून द्या. आणि माझी सरकारकडे मागणी आहे की तुम्ही शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदान देऊ नका. नको डॉक्टर साहेब आपल्याला अनुदान, आम्हाला हमी भाव द्या. आमची प्रमुख मागणी हीच आहे की शेतकऱ्यांना हमी भाव द्या. आणि मगाशी जसं बोललो की आज आपलं एवढं मोठं भाग्य आहे की उजनी धरणासारखं धरण आपल्या शेजारी आहे, पण आज अशी परिस्थिती झालेली आहे की धरण उशाला आणि कोरड माझ्या शेतकऱ्यांच्या घशाला. आज इंदापूर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने सांगितलं ना डॉक्टर साहेब, तर आमचे इंदापूरचे भाग्यविधाते अशी म्हणून ओळख ज्यांची आहे, ज्यांनी विकासाची गंगा इंदापूर तालुक्यात आणली असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, असा आमदार आम्हाला लागलेला आहे. अतिशय कर्तृत्ववान आमदार आम्हाला लागलेला आहे. एवढा कर्तृत्ववान की त्याच्या कर्तृत्वांना अख्खा इंदापूर तालुका भारावून गेलेला आहे. एवढा भारावून गेलेला आहे साहेब की आज देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जी जल जीवन योजना आणली, त्यांची जी संकल्पना होती की महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरावा, यासाठी जवळजवळ 700 ते 750 कोटी इंदापूर तालुक्यात आले. पण आमच्या कर्तृत्ववान आमदारांनी ते 700 ते 750 कोटी कुठं घातले हे जनतेला देखील माहित आहे. त्या जलजीवन योजनेची काय हालत आहे आज हे इंदापूर तालुक्यातल्या बच्चा बच्चाला माहित आहे. आणि माझ्या पत्रकार बंधूंनी बातम्या देखील लावलेल्या आहेत, पण रिझल्ट शून्य. कारण विकासाची गंगा आमदार भरणेंनी तालुक्यात आणलेली आहे. आज डॉक्टर साहेब, आज हजारो कोटी रस्त्याच्या नावाखाली इंदापूरला आले, पण ते हजारो कोटी खड्ड्यात गेले का रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे ते देखील कळत नाही. एवढं कमिशन कुणाला गेलं? आज हजारो कोटी जे रस्त्यासाठी आलं ते माननीय आमदार महोदयांचं नव्हतं, ते तुमचं आमच्यासारख्या जनतेचं होतं. आणि याच जनतेने विश्वास ठेवून यांना आमदार बनवलं होतं. आज त्यांच्यामुळं आज हजारो कोटी आज खड्ड्यात गेलेत. आज एक दोन देखील मोठे पाऊस झालेले नाहीत तोपर्यंत सगळ्या रस्त्यावर खड्डे आहेत. आज खड्ड्याची आज दुरावस्था काय आहे? आणि मी त्यांच्यावर जो आरोप करतोय की तुम्ही रस्त्यामध्ये कमिशन खाल्लं, पैसे खाल्ले, जर त्यांनी तसं केलं नसतं, केलं नव्हतं, केलं नाहीये, तर मग त्यांनी त्या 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 कॉन्ट्रॅक्टदाराला, त्या त्या अधिकाऱ्यांना ब्लॅक लिस्ट का केलं नाही? आजपर्यंत इंदापूर तालुक्यातला एकही रस्ता असा नाहीये जी उदाहरण म्हणून सांगितलं जाऊ शकतो की तो चांगला आहे, त्याची साईड पट्टी चांगली आहे. आज सगळ्या रस्त्यांची जी हालत काय आहे ती खेड्यापाड्यातल्या आमच्या शेतकऱ्यांना माहित आहे. आज खऱ्या अर्थाने बघितलं तर गाडीवर शेतकऱ्यांना 10 गुरांची वैरण नेण्यासाठी त्या टू व्हीलरवर बांधून न्यावं लागते. आणि आज जर पावसाने खड्डा भरलेला असेल आणि त्या खड्ड्यात गाडी गेली आणि उद्या तो पडला, त्याला लागलं, काय मोडलं जडलं, त्याला जबाबदार कोण? या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण? आज डॉक्टर साहेब, इंदापूर तालुक्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरची हालत काय आहे? आज सगळ्या पत्रकार बंधूंनी ज्या बातम्या लावलेल्या आहेत, परवा दिवशी आमचे पत्रकार राहुलजी ढवळे साहेब यांनी एक बातमी लावता लावता राहिली, त्या तहसील कचेरीच्या समोर जे पानकणस आहेत त्याची, ते किती दर्जाचे आहेत हे त्यांनी वाजवून देखील सांगितलं जनतेला. अशी आणि हसू येतं ह्या गोष्टीचं की आज ज्या बदकांच्या नावावर 30-40 लाख रुपये काढलं, आज ती बदकं सगळी मोडून तोडून पडले. तिथे आपण जिथं नाश्ता केला का तिथं माझा आमदार भरणेंवर आरोप करण्याचा कुठलाही हेतू नाहीये, पण आज ज्या गोष्टीला जी शेतकऱ्यांची दुरवस्था आहे याला कारणीभूत ते आहेत. कारण आज ज्या पदावर ते आहेत आमदार, हे पद म्हणजे आपल्या तालुका म्हणजे आपलं घर आहे आणि आपल्या घराचा मोरके आहे ते. आज इथं होणाऱ्या प्रत्येक बदलाचे ते मेन आहेत आणि इथं प्रगतीला, आपल्या तालुक्याला प्रगतीकडे नेणं हे आमदाराचं काम असतं. आज डॉक्टर साहेब इंदापूर तालुक्यात एवढी बेरोजगारी आहे, आज समोर बसलेल्या सर्व शेतकऱ्यांना माहित आहे की बऱ्याचशा नवयुवकांना दूध धंदा स्वीकारावा लागला आणि बऱ्याचशा युवकांना नोकरीसाठी आपल्या इंदापूर तालुक्यातून बाहेर पुण्यासारख्या चाकण MIDC सारख्या ठिकाणी जावं लागलं. खऱ्या अर्थाने बघितलं तर आज चाकण MIDC सारख्या युवकाला जर काम लागलं तर त्याला पगार फक्त भेटू शकतो 15 ते 20 हजारामध्ये. आणि 15 ते 20 हजारामध्ये काय होतं, आज त्याच्यामध्ये त्याचं रूम भाडं जाणार, त्याच्यामध्ये त्याचं मेस जाणार, त्याचं ट्रॅव्हलिंग जाणार, त्याचा मोबाईल खर्च, मेंटेनन्स, एवढं सगळं धरून 8-9 हजार तर जातील का नाही? म्हणजे 8 ते 9 हजार रुपये फक्त तो घरी आणू शकतो. आणि असं असताना <clears throat> जर इंदापूरमध्ये त्यांनी MIDC आणली असत्या, इंदापूरमधल्या युवकांना इथं नोकरीची सुविधा उपलब्ध करून दिली असती तर तोच युवक 15-20 हजारामध्ये इथं इंदापुरात काम करू शकला असता. आणि इथं काम केल्यामुळे जरी त्याला 15,000 पगार भेटला असता, 17,000 पगार भेटला असता, तर तो ते काम करत करत 4 गाया पाळल्या असत्या त्यांनी, आणि 4 गाया पिळून त्यांनी 15-20 हजार रुपये, 30,000 रुपये त्यात कमावलं असतं. ही म्हणजे 40,000 रुपये त्याची मंथली इन्कम झाली असती, प्लस त्याला घरदार सोडावं लागलं नसतं, प्लस त्याला आईवडिलांमध्ये राहावं लागलं असतं, समाजामध्ये राहायला मिळालं असतं. आज या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे? तालुक्याचा प्रतिनिधी आहे. आज ज्या पद्धतीनं तालुक्याला म्हणजे हँडल केलं जात आहे ही पद्धत त्यांची चुकीची आहे, म्हणून मी त्यांच्यावर आरोप करतो. माझं त्यांचं काय वैर नाही किंवा ते माझे काय बांधकरी नाही, पण हे महाराष्ट्र हे माझ्या छत्रपती शिवरायांचं आहे आणि इथली सर्व प्रजा ही माझ्या छत्रपती शिवरायांची प्रजा आहे. आणि या प्रजेवर जर कोण अन्याय करत असेल तर मी त्याच्या विरोधात बगावत करून उठणार. या प्रजेवर जर कोण अन्याय करत असेल तर मी छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेल्या रस्त्याने चालून त्याच्या विरोधात बगावत करणार, तो कितीही मोठा असू द्या. म्हणून आपल्या तालुक्याचे जे माजी आमदार आहेत त्यांचा देखील तालुक्याच्या अधोगतीमध्ये 100% वाटा आहे. जेवढा आमदार भरण्यांचा आहे तेवढा त्यांचा देखील आहे, कारण त्यांनी देखील 20 वर्ष आमदारकी भोगली, मंत्रीपद भोगलं. असं असताना तालुक्याचा काय विकास केला?
आपल्या सगळ्यांना माहित आहे, जी गोष्ट 20 वर्षामध्ये हर्षवर्धन पाटलांनी केली नाही ती गोष्ट 20 वर्ष 10 वर्षामध्ये आमदार भरणेने केली, पण ती केली अतिशय निकृष्ट दर्जाची. रस्ते, आज हर्षवर्धन पाटील साहेबांकडे एक गोष्ट अशी आहे का की जी मी 20 वर्ष मंत्री असताना जनतेसाठी करू शकलो? ज्या 20 वर्ष पाण्याच्या मुद्द्यावर त्यांनी आमदारकी मिळवली ते पाणी ते 20 वर्ष आणू शकले नाही, कारण त्यांना त्या पाण्याच्या मुद्द्यावर सगळे खेळवायचं होतं. याच्यावर एक उदाहरण म्हणून सांगतो. एक वकिलाचा मुलगा असतो आणि वकिलाचा मुलगा वकील होतो. आता त्याला पहिली केस द्यायची म्हणून त्याच्याकडे केस, त्याचेच वडील त्याला केस देतात की तू ही केस लढ, प्रॅक्टिस कर याच्यावर. आणि पहिल्या दुसऱ्या तारखेमध्येच तो नवीन वकील त्या केसला निकाली काढतो. तो सगळ्यांना पेडवत तो घरी येतो, वडिलांच्या पाया पडतो, सांगतो मी केस निकाली काढली. त्याचे वडील सांगतात, अरे ज्या केसवर मी तुझं शिक्षण पूर्ण केलं, ज्या केसवर तुझ्या मुलाचं शिक्षण होणार होतं, ती केस तो निकाली काढली म्हणजे तू किती मूर्ख आहे. म्हणजे मला सांगायचंय की हा पाण्याचा जो मुद्दा आहे हा फक्त जनतेला तोंडाला पुसायचं पाणी आहे. हा फक्त शेवटच्या 6 महिन्यात लालच दाखवायचे आहे की आपल्याला पाण्यासाठी लढायचं आहे, आपल्याला तुमच्या हक्कासाठी लढायचं आहे, आपल्याला तुम्हाला ह्यांच्यासाठी लढायचं आहे. मग मला एक सांगा, ज्या वेळेस 4.5 वर्ष जनतेवर अन्याय होत होता त्यावेळेस का तुम्ही लढा पुकारला नाही? ज्या वेळेस 4.5 वर्ष अन्याय होत होता त्यावेळेस तुमचेच सहकारी, तुमच्याच शेजारी खुर्ची लावणारे तुमच्या कानात येऊन म्हणाले, बरोबर आहे, आता ह्यांच्यावर अन्याय होतो ना, आता ह्यांना कळेल, ह्यांना ह्यांची लायकी कळू द्या, तुम्ही काय करणार आहे? आणि जर असं नव्हतं तर ज्या ज्या वेळेस आमदार भरणेचे कॉन्ट्रॅक्टदार चुकीच्या पद्धतीने काम करत होते आणि माझ्या पत्रकार वेळोवेळी बातमी लावत होते, त्यावेळेस तुम्ही का बगावत केली नाही? तुम्ही का मौन धरलं? तुम्ही त्यावेळेस त्या गोष्टीची का बगावत केली नाही की मी माझ्या जनतेसाठी तटस्थ उभं राहणार, मला जरी जनतेने कौल नाही दिला तर मी एवढ्या काय मोठ्या फरकाने पडलेलो नाहीये. आणि आजी आणि माजी आमदार जे आहेत त्यांनी इंदापूर तालुक्यासाठी जे सांगतात ना छाती ठोकपणे की मी ही कामं केली, मी ती कामं केली, प्रथमतः मी त्यांना सांगतो की तुम्ही जी कामं केली ते जनतेच्या पैशातनं केली आणि तुम्ही जी कामं केली ते कामं करण्यासाठी तुम्ही 2-2 लाख रुपये पगार घेतलेला आहे.
त्यासाठी तुम्ही 2-2 लाख पगार घेतलेला आहे. तुमच्या पीएचा देखील पगार सरकारनं दिलेला आहे आणि त्याच पगारातनं माजी असताना देखील तुम्हाला पेन्शन भेटते, म्हणजे तुमच्या घरातलं ते घर देखील त्याच पगारावर चालतं. आणि जर तुम्हाला समाजसेवाच करायची होती तर तुम्ही ती पगार जनतेत का वाटला नाही? आज तुम्ही राजदूतवर फिरत होता 25-30 वर्षापूर्वी, तुमच्याकडे एवढ्या गाड्या, हजारो एकर जमिनी, एवढी प्रॉपर्टी आली कुठनं? तुम्ही काय कमावलं याच्यावर माझा आक्षेप नाहीये, पण तुम्ही माझ्या जनतेला फसवून कमावलं या गोष्टीवर माझा आक्षेप आहे. आज सगळ्यांना माहित आहे, आज इंदापुरातली बरीचशी पब्लिक इथं आहे, त्यांना माहित आहे की मधल्या काळामध्ये जो कारखान्यांच्या बिलांचा घोटाळा झाला, आज ज्या कोरोनामध्ये शेतकरी मेटाकुटीला आला होता त्या कोरोनामध्ये कारखान्यांच्या ऊसाच्या बिलावर डॉक्टर साहेब शेतकऱ्यांचं घर चालत होतं, त्याच्या मुलीचा लग्नाचं म्हणजे लग्न कार्य चालणार होतं, त्याच्या मुलांचा शिक्षणाचा खर्च भागणार होता. अशा परिस्थितीमध्ये 3-3 4-4 5-5 लाख रुपये बिल कारखान्याकडे अडकलेलं असताना त्यांना 50-50 हजार रुपयासाठी, अगदी माझ्या पत्रकार बंधूंना माहित आहे, 5,000 रुपयासाठी कर्मयोगी साखर कारखान्यावर एका शेतकऱ्याने आत्महत्या करायचा प्रयत्न केला. एवढी हालत आज तालुक्याच्या माजी आमदारांना शेतकऱ्यांची केलेली आहे. आणि आज इलेक्शनच्या तोंडावर सगळ्यांची बिलं दिलेत आणि आज त्यांना परत एकदा 5 वर्ष आमदार व्हायचंय. कशासाठी व्हायचंय? ज्या पद्धतीनं तुम्ही इथं बॅनर लावले ना, भावी आमदार, भावी आमदार, भावी आमदार, आणि जी तुमच्या कार्यकर्त्यांची घालमेल चालू होती ना, तेवढीच घालमेल जर अजित नवले सरांसंग जॉईन होऊन शेतकऱ्याच्या दूध आंदोलनासाठी केली असती ना, तर हा दीपक अण्णा काटे तुमच्या मागे उभा राहून तुमचा स्टार प्रचारक झाला असता. पण तुमची शेतकऱ्यांप्रती 0% बलिदान आहे, 0%. फक्त येत्या 6 महिन्यात कसं शेतकऱ्यांना गुमराह करायचं हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने जमलेलं आहे. आणि माझा हा स्पष्ट आरोप आहे की आमदार भरणे आणि हर्षवर्धन पाटील साहेब हे एकच आहे आणि यांनी एकीनं आज एवढे इंदापूर तालुक्यात पुढारी असताना आज इंदापूर तालुक्याची जी हालत आहे ती साहेब अशी झालेली आहे की आपण सर्वांनी Once Upon Time in Mumbai picture बघितला असेल. त्या पिक्चरमध्ये ज्या पद्धतीनं त्या त्या एरियातल्या दादाला तो तो एरिया वाटून दिला जातो की तू ही एरियात काम करायचं, तू ह्या एरियात काम करायचं, तू ह्या एरियात करायचं. आपण एकामेकाच्या एरियात जाऊन एकामेकाला इंटरफेअर करायचं नाही. त्याच्यामुळे पोलिसांचं काम सोपं होईल. अशीच परिस्थिती आज इंदापूर तालुक्यात आहे.
अशीच परिस्थिती आज इंदापूर तालुक्यात आहे. कारण आज एवढ्या इंदापूर तालुक्यात पुढारी असताना आमदार सगळ्यांना व्हायचंय, पण कारखान्याच्या मुद्द्यावर कोणाला बोलायचं नाही. आमदार सगळ्याला व्हायचंय, पण रस्त्याच्या मुद्द्यावर कोणाला बोलायचं नाही. आमदार सगळ्याला व्हायचंय, पण दुधाविषयी कोणाला बोलायचं नाही. आमदार सगळ्याला व्हायचंय, पण जनतेची साथ कोणाला द्यायची नाही. प्रत्येकाने आपापलं राजकारण करायचं, पण एकामेकाच्या धंद्यामध्ये इंटरफेअर करायचा नाही. आणि मी करणार, मी करतोय, मी करणार, कारण मी मगाशीच सांगितलेलं आहे, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातल्या एकाही जनतेवर अन्याय होऊन देणार नाही. माझ्याच्याने जेवढं होईल तेवढं करणार. हे इंदापूर तालुका माझं घर आहे आणि इंदापूर तालुक्यातला प्रत्येक युवक, वृद्ध, महिला माझे आई वडील आणि भाऊ बहीण सारखे आहेत आणि त्यांच्यासाठी हा दीपक अण्णा काटे लागला. वेळ प्रसंगी आज या सगळ्यांच्या विरोधात मी उभं राहिलोय. आज हे माझ्या विरोधात काय करू शकतात? डॉक्टर साहेब लयत लय हे माझ्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करू शकतात. लयत लय हे माझ्या विरोधात म्हणजे आमचे जे सहकारी मित्र आहेत त्यांच्या काहीतरी कुरगुडी कर, काहीतरी गेमा कर किंवा मला बर्बाद करू शकतात. मग मी ह्यांना सांगू शकतो, आप हमारे लिए इतना कुछ कर सकते हो तो जाहिर है हमको भी आपके लिए कुछ ना कुछ तो करना पड़ेगा. और हम वादा करते हैं, हम आपके लिए कुछ ऐसा करेंगे आप हमें जिंदगी भर नहीं भूल पाओगे. माँ कसम, आईची शपथ, जर खोट्या त्या गोष्टी करून आणि माझ्या जनतेवर अन्याय करून जर काय केलं, रामकृष्ण हरी, गाठ ह्या दीपकांना काटेशी. मी प्रत्येक बारक्या मोठ्या मुद्द्यांवर आवाज उठवणार. माझं काय होऊ द्या, वैयक्तिक वैयक्तिक कारणासाठी साध्यातल्या साध्या माणसाने येऊन जर मला कानाखाली जरी दिली तरी मी त्याला प्रतिकार देणार नाही. पण माझ्या जनतेवर जर अन्याय व्हायला लागला तर कितीही मोठा व्यक्ती असेल तरी मी त्याच्या विरोधात बगावत करून पुढे उभा राहणार, परिणाम जो भी हो. आज ज्या मुद्द्यासाठी आपण एकत्रित आलेलो आहोत, तुम्ही म्हणणार आज दूध परिषद आहे ना अण्णांनी राजकारणाचं का काढलं? कारण हे राजकारणाशीच कनेक्टेड मुद्दा आहे. कारण ज्या लोकांविषयी मी बोललो तीच लोक आपल्याला पुढे नेण्यासाठी सेनापती म्हणून आपण नियुक्त केलेले आहेत आणि याच्यासाठीच ते सेनापतीचं पद नीट बुजवत नाहीत म्हणून मी यांच्यावर आरोप केला. आज कोण येऊ ना येऊ, माझा शब्द आहे शेवटच्या श्वासापर्यंत तुटका फुटका का होईना पण तुमच्या सगळ्यांसाठी मी लढणार. आणि ज्या पद्धतीनं आज दूध उत्पादनासाठी दुधाला 40 रुपये भाव मिळण्यासाठी मी लढतोय, उद्या येत्या काळापासून शेतकऱ्याचा सातबारा उतारा कोरा झाला पाहिजे यासाठी देखील शिवधर्म फाउंडेशन आवाज उठवणार.
आणि शेतकऱ्याचा सातबारा उतारा पूर्ण करेपर्यंत शिवधर्मा फाउंडेशन कार्यरत राहणार, आंदोलन, उपोषण, मोर्चे करणार. आज आपल्याला अजितजी नवले साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे, आज आपल्याला प्रकाशजी कुतवळ साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. त्याच्यामुळे मी इथंच थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद काटे साहेब, आपण आपल्या प्रास्ताविकेतून सर्व माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवलेली आहे.